देशभरात नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. या उत्सवात देशभरात विविध प्रथा आणि परंपरा जोपासल्या जातात. त्यापैकीच अहमदाबादमध्ये एक अनोखा प्रकार पाहायला मिळतोय. पुरुषच महिलांचे वस्त्र परिधान करून गरबा खेळण्याची अनोखी परंपरा आहे आणि ही परंपरा दोनशे वर्ष जुनी असून आजही ती पाळली जाते. ही अनोखी प्रथा परंपरा जाणून घेण्याआधी आर ए मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अहमदाबादमध्ये नवरात्री दरम्यान एका समाजाचे पुरुष महिलांची घागरा चोळी साडी घालून गरबा खेळताना दिसतात. दोनशे वर्षापासून ही परंपरा चालत असल्याचं सांगितलं जातं. अहमदाबादच्या साडू मातानी पोल येथे ही परंपरा जपली जाते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच महालष्ट महाअष्टमीला बोराट समाजाचे पुरुष महिलांसारखे नटून थटून गरब्यात सहभागी होऊन त्याचा आनंद घेतात. या परंपरेला शेरी गरबा असंही म्हटलं जातं. ही परंपरा एका शापातून सुरू झाल्याचं सांगितलं जातं. दोनशे वर्षापूर्वी साडू माताकडून शाप मिळाल्यानंतर बोराट समाजाचे पुरुष प्रायश्चित्त म्हणून ही परंपरा जोपासत आहेत. आज जगात हे ऐकायला थोडं अजब वाटत असलं तरी साडू मातेला मानणाऱ्या लोकांचा हा श्रद्धेचा विषय आहे. भारतात मुघलांचा शेवटचा काळ असतानाच साडूबेन नावाच्या एका महिलेवर मुघल सरदाराची वाईट नजर पडली. साडूबेननं स्वतःच्या रक्षणासाठी बोराट समाजाकडून मदत मागितली, पण साडूबेनचं रक्षण करण्यात त्या काळी समाजातील लोकांना अपयश आलं. या घटनेत साडूबेनच्या बाळाचं निधन झालं. या निधनानंतर साडूबेननं संपूर्ण समाजातील पुरुषांना शाप दिला. तुमच्या भावी पिढ्या भ्याड असतील असा शाप देऊन साडूबेननं सुद्धा आत्महत्या केली. साडूबेनच्या निधनानंतर तिच्या आत्म्याला शांतता मिळावी आणि या शापातून मुक्त व्हावे यासाठी अहमदाबादमध्ये साडू माता मंदिर बांधले गेले. याच मंदिराजवळ दरवर्षी बोराट समाजाचे पुरुष एकत्र येऊन महिलांचे वस्त्र परिधान करत गरबा खेळताना दिसतात. शेकडो वर्षापासून ही परंपरा आजही तशीच राहिलेली आहे. या परंपरेला स्वतःच्या डोळ्यांनी पाहण्यासाठी शहरातील अनेक भागातील लोक या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये येत असतात.